नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवारांना भाजपच्या काही कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवले आणि त्यावरून आता महायुतीमध्ये वाद पेटलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी संतापलेले आहेत. त्यांनी थेट असं वक्तव्य केलं आहे की महायुतीमध्ये एकत्र लढायचं की नाही या बाबतीतली भूमिका देवेंद्र फडणवीसांनी जाहीर करावी. तसेच ही घटना कशी घडली या बाबतीत सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी सांगावं. अमोल मिटकरींचं म्हणणं आहे की देवेंद्र फडणवीसांना ही गोष्ट माहीत नाही, परंतु प्रत्यक्षात अशी गोष्ट आहे की एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कार्यक्रम जोरात चालू आहे, दुसरीकडे एकनाथ शिंदेचे सुद्धा कार्यक्रम व्यवस्थित चालू आहे, परंतु भाजपचे मात्र कोणत्याही प्रकारचे मोठे कार्यक्रम राज्यामध्ये चालू नाही आणि त्यामुळेच भाजपच्या सामान्य कार्यकर्त्याच्या मनात नाराजी आहे. काही महिन्यांवरती निवडणूक असताना भाजप मात्र एक प्रकारे मागे पडल्याचं दिसत आहे. लाडकी बहीण योजनेचे श्रेय फक्त अजितदादा आणि एकनाथ शिंदे घेताना दिसत आहे आणि म्हणूनच भाजपचे कार्यकर्ते आता आक्रमक होताना दिसत आहे आणि त्या नाराजीमधून झालेला हा प्रकार आहे. पण खरी गोष्ट अशी आहे की एक प्रकारे देवेंद्र फडणवीसांना सुद्धा या गोष्टीला पाठिंबाच आहे. एकतर अजितदादांना बाहेर काढायचं किंवा मग त्यांचं महत्व कमी करायचं. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, तुमचं या प्रकरणी काय मत आहे, कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.